चाकण शहरामध्ये 2013 पासून आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपण मानवाधिकारचं काम करत आहोत. ध्येय आणि उद्दिष्ट हेच आहेत की झोपलेल्या नागरिकाला जागं करणं, मुरदाड झालेलं नागरिकत्व जिवंत करणं आणि ज्या मनुष्याला घटनेने जे अधिकार दिलेले आहेत त्या अधिकारावरती पाणी फेरलं गेलेलं आहे, अशा पद्धतीने मनुष्य आयुष्य जगत आहे. तर जागलेल्या माणसाला घटनेने दिलेले अधिकार पुन्हा स्थापित करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. सरकारने याकडे लक्ष द्यावं की मानवाधिकार हा दिवस सरकारलाही माहिती की नाही माहीत नाही. देशामध्ये जसा 15 ऑगस्ट साजरा केला जातो त्याच तोलामध्ये मानवाधिकार दिन साजरा केला गेला पाहिजे, कारण की घटनेने जो अधिकार दिला ही खूप मोठी गोष्ट आहे. मान, सन्मान, प्रतिष्ठा ह्या गोष्टी बरोबरच माणसाचा अधिकार काय आहे हे प्रत्येक माणसाला कळणं गरजेचं आहे आणि ते सांगण्याचं काम आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपण करत आहोत. ध्येय आणि उद्दिष्ट हेच आहेत की ग्रासलेल्या, पिडलेल्या, छळलेल्या लोकांना चांगलं आयुष्य जगण्याची संधी मिळावी आणि त्यांच्यासाठी जोमाने काम करावं, त्यांच्या पाठीशी उभं राहावं आणि पडलेल्या लोकांना मदतीचा हात द्यावा.
पण या ठिकाणी काम करत असताना ज्या काही अडचणी येतात, त्या अडचणीवर काय बोलायचं?
अडचणी प्रत्येकाला प्रत्येक क्षेत्रामध्ये असतात. असं कुठलं क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये मागं ओढलं जातं. हे क्षेत्र वेगळं आहे. या क्षेत्रामध्ये स्पर्धा नसते, या क्षेत्रामध्ये कोणाची बरोबरी करायची घाई नसते. या क्षेत्रामध्ये जागरूक नागरिक बनायचं आणि दुसऱ्याला पण न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करायचा आणि प्रत्येकाचं नागरिकत्व अबाधित कसं राहील यासाठी धडपड करायची. हे काम करत असताना प्रतिकार तर होतोच, गप्प बसवण्यासाठी खोटे गुन्हेही दाखल केले जातात आणि प्रतिकारामध्ये मानसिक त्रासही दिला जातो, टार्गेट केलं जातं. कधीकधी पडद्यामागे राहून आपल्या समोर गोड बोललं जातं, परंतु पाठीमागून आपल्यावरच वार केले जातात. अशा प्रकारचे देखील अनुभव आम्हाला आलेले आहेत. आपल्याच ताटात खाल्लेलं असतं आणि आपल्या ताटामध्ये खाऊनच आपली बदनामी केली जाते, असे पण अनुभव आम्हाला आलेले आहेत. आणि अनुभवांचंच बोलाल तर मग ते पुष्कळ मोठी यादी आहे. त्या अनुभवापेक्षा त्यांच्यामुळे जे अनुभव आले त्या अनुभव देणाऱ्यांचे आभार. आम्ही मजबूत झालो, आम्ही कमजोर पडलो नाही. आणि आमच्या संघटनेचे जे अध्यक्ष आहेत श्री अनिल म्हाळसकर सर, ते स्वतः ॲडव्होकेट आहेत आणि अगदी चांगल्या पद्धतीने ते लोकांना तयार करत आहेत. आज त्यांच्या अनुपस्थितीमध्ये जरी आम्ही कार्यक्रम करत आहोत तरी आमचे सर दुसऱ्या भागामध्ये जाऊन जागतिक मानवाधिकार दिन साजरा करत आहे, लोकांना धैर्य देते, हिंमत देते, ज्ञान देते. त्याच पद्धतीने आमचे प्रधान सचिव श्री सुनील उबाळे सर यांचं देखील आम्हाला खूप मोठं मोलाचं सहकार्य आहे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि भारतभर आमच्या संघटनेचं काम चालू आहे.
छोटासा प्रश्न आहे तुम्हाला. आपलं जी मानव संसाधन विकास संस्था आहे ती कुठल्या राजकीय पक्षाला अटॅचमेंट आहे की स्वतंत्र आहे?
ही स्वतंत्र आहे, राजकीय पक्षाला अटॅच नाही आहे आणि ही संस्था स्वहितासाठी नव्हे तर चाकण शहरामध्ये 2013 पासून आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपण मानवाधिकारचं काम करत आहोत. ध्येय आणि उद्दिष्ट हेच आहेत की झोपलेल्या नागरिकाला जागं करणं, मुरदाड झालेलं नागरिकत्व जिवंत करणं आणि ज्या मनुष्याला घटनेने जे अधिकार दिलेले आहेत त्या चाकण शहरामध्ये 2013 पासून आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपण मानवाधिकारचं काम करत आहोत. ध्येय आणि उद्दिष्ट हेच आहेत की झोपलेल्या नागरिकाला जागं करणं, मुरदाड झालेलं नागरिकत्व जिवंत करणं आणि ज्या मनुष्याला घटनेने जे अधिकार दिलेले आहेत त्या अधिकारावरती पाणी फेरलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने मनुष्य आयुष्य जगत आहे. तर जागलेल्या माणसाला घटनेने दिलेले अधिकार पुन्हा स्थापित करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. सरकारने याकडे लक्ष द्यावं की मानवाधिकार हा दिवस सरकारलाही माहिती की नाही माहीत नाही. देशामध्ये जसा 15 ऑगस्ट साजरा केला जातो त्याच तोलामध्ये मानवाधिकार दिन साजरा केला गेला पाहिजे, कारण की घटनेने जो अधिकार दिला ही खूप मोठी गोष्ट आहे. मान, सन्मान, प्रतिष्ठा ह्या गोष्टी बरोबरच माणसाचा अधिकार काय आहे हे प्रत्येक माणसाला कळणं गरजेचं आहे आणि ते सांगण्याचं काम आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपण करत आहोत. ध्येय आणि उद्दिष्ट हेच आहेत की ग्रासलेल्या, पिडलेल्या, छळलेल्या लोकांना चांगलं आयुष्य जगण्याची संधी मिळावी आणि त्यांच्यासाठी जोमाने काम करावं, त्यांच्या पाठीशी उभं राहावं आणि पडलेल्या लोकांना मदतीचा हात द्यावा.
आपण या ठिकाणी काम करत असताना ज्या काही अडचणी येतात त्या अडचणीवर काय बोलायचं?
अडचणी प्रत्येकाला प्रत्येक क्षेत्रामध्ये असतात. असं कुठलं क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये मागं ओढलं जातं.
हे क्षेत्र वेगळं आहे. या क्षेत्रामध्ये स्पर्धा नसते, या क्षेत्रामध्ये कोणाची बरोबरी करायची घाई नसते. या क्षेत्रामध्ये जागरूक नागरिक बनायचं आणि दुसऱ्याला पण न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करायचा आणि प्रत्येकाचं नागरिकत्व अबाधित कसं राहील यासाठी धडपड करायची. हे काम करत असताना प्रतिकार तर होतोच, गप्प बसवण्यासाठी खोटे गुन्हेही दाखल केले जातात आणि प्रतिकारामध्ये मानसिक त्रासही दिला जातो, टार्गेट केलं जातं. कधीकधी पडद्यामागे राहून आपल्या समोर गोड बोललं जातं, परंतु पाठीमागून आपल्यावरच वार केले जातात. अशा प्रकारचे देखील अनुभव आम्हाला आलेले आहेत. आपल्याच ताटात खाल्लेलं असतं आणि आपल्या ताटामध्ये खाऊनच आपली बदनामी केली जाते, असे पण अनुभव आम्हाला आलेले आहेत. आणि अनुभवांचंच बोलाल तर मग ते पुष्कळ मोठी यादी आहे. त्या अनुभवापेक्षा त्यांच्यामुळे जे अनुभव आले त्या अनुभव देणाऱ्यांचे आभार. आम्ही मजबूत झालो, आम्ही कमजोर पडलो नाही. आणि आमच्या संघटनेचे जे अध्यक्ष आहेत श्री अनिल म्हाळसकर सर, ते स्वतः ॲडव्होकेट आहेत आणि अगदी चांगल्या पद्धतीने ते लोकांना तयार करत आहेत. आज त्यांच्या अनुपस्थितीमध्ये जरी आम्ही कार्यक्रम करत आहोत तरी आमचे सर दुसऱ्या भागामध्ये जाऊन जागतिक मानवाधिकार दिन साजरा करत आहे, लोकांना धैर्य देते, हिंमत देते, ज्ञान देते. त्याच पद्धतीने आमचे प्रधान सचिव श्री सुनील उबाळे सर यांचं देखील आम्हाला खूप मोठं मोलाचं सहकार्य आहे. आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि भारतभर आमच्या संघटनेचं काम चालू आहे.
छोटासा प्रश्न आहे तुम्हाला. आपलं जी मानव संसाधन विकास संस्था आहे ती कुठल्या राजकीय पक्षाला अटॅचमेंट आहे की स्वतंत्र आहे?
ही स्वतंत्र आहे, राजकीय पक्षाला अटॅच नाही आहे. आणि ही संस्था स्वहितासाठी नव्हे तर जनतेच्या हितासाठी स्वखर्चाने काम करणारी संस्था आहे. याला कोणी डोनर नाही आहे, कोणाची मदत घेतली जात नाही. जे पदाधिकारी आहे, फादर बॉडी आहे, ती ह्या संघटनेला चालवते.
धन्यवाद ताई, आपण दिलेल्या.
एकटा माणूस काहीच करू शकत नाही, परंतु तो एकटा माणूस ज्या वेळेला तयार होतो आणि उभं राहतो त्यावेळेला तो एकटा माणूस कोणालाही जुमानत नाही. आणि त्यापैकी मी एक आहे. सोबत कुणी असू द्या अगर नसू द्या, संघटनेची ताकद आमच्या सोबत आहे. 1979 मध्ये कांदा आंदोलन करणारी व्यक्ती आमच्यामध्ये आहे शेतकरी संघटनेची, आणि त्यांनी देखील ऑफिसला येऊन अनुभव घेतलाय आणि त्यांना देखील आपण वेळोवेळी कुठं अडचण आली तर आपण मदत केलेली आहे. ही संघटना पक्ष आणि माणूस ही बघत नाही, पुढच्या व्यक्तीला काय हवंय ते बघते आणि त्या पद्धतीने मदत करते. म्हणून आज या ठिकाणी शक्यतो ह्युमन राईट्सच्या कार्यक्रमाला कोणत्या पक्षाच्या आणि वेगळ्या संघटनेचे लोक येत नसतात, परंतु सचिन भाऊंना काल फोन केलं होतं मी, त्यांनी उचलला नाही, गडबडीत असतील, परंतु बनसोडे साहेबांनी त्यांना आणलं, त्याबद्दल त्यांचे आभार.
शक्यतो पक्षाच्या कार्यक्रमालाच पक्षकार जात असतात, परंतु आमचं बहीण भावाचं नातं आहे आणि या नात्याला कोणतीही भिंत आडवी नसते. आणि जर आम्ही तुम्ही सर्व बहीण या नात्याने मला मदत करत आहात, सपोर्ट करत आहात.